बोल.
मंडळी मंडळी, काकांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
परत.
मित्रांनो, खूप धमाल चाललेली आहे या गणपतीमध्ये. या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आम्ही स- आता सकाळचे दहा वाजलेत आणि आम्ही चाललो आहे आमच्या पर्यावर आंघोळीला. तर आंघोळीला गेल्यावरती तुम्हाला माहिती आहे, आता पर्याचं पाणी एकदम थंड थंड गार असणार. त्यामुळे अ, हातातून मी गरम पाणी पण घेतलं आहे, कारण हा आमचा खवट्या माकाळ थोडा थंडीतून कुडकुडला की त्याच्या अंगावर हे गरम पाणी टाकायला बरं. तर बघ बघ दाखवतो तुम्हाला या व्हिडिओतून आमचा आमचा पर्यो आमचो कसो हा तो पण दाखवतो. माझ्याबरोबर आता आमचो हो दिवो हा, अशा काय टोपी घालून इलो हा. आणि आमचा आशिष पण आहे, याचा पण एक यूट्यूब चॅनल आहे आशिष व्लॉग म्हणून. खूप चांगले चांगले व्हिडिओ आहे त्याच्यावरती. आणि आमचा हा छोटा यूट्यूबर पण आता तयार होतोय. आपण अ, त्याला त्यांना पण चांगला प्रतिसाद द्या, जसा तुम्ही मला प्रतिसाद देताय तसा त्यांना पण चांगला प्रतिसाद द्या. दाखवतो आमच्या या पर्यामध्ये आमची खूप धमाल आता होणार आहे. आंघोळ करते वेळी काय काय पोरं करतात ते बघा. हे बघा, अजून अजून येत आहेत, एक एक हा येत, एक येतो, एक स्वराज एक येतोय, हा एक स्वराज आहे. तिकडून आमचा बाबल्या पण आहे. नाडी बांधत येता, म्हणजे समजा वाहत्या पाण्यावरती बाय चान्स चड्डी जाऊ शकते वाहून, म्हणून तो नाडी बांधतोय. मग सर्व तयारीत आहे. चला बघूया आपण अं, पर्यामध्ये कशी काय धमाल करता येते ती.
खेकडा खेकडा फू. हा, हा, असं असं हे बघ, हे असं गरम हे टाकून घ्यायचं आणि खेकडा खेकडा फू, खेकडा लगेच आता. ते गावात आहे.
खाली दा खाली एवढं मोठं
आता लगेच आहे.
मारुडी.
थांब थांब, मारू तयारच होतो.
आता मी जातो आंघोळीला.
बघा, हो एक आमचो चढलो हा सुपरमॅन, स्पायडरमॅन वरती चढलो हा उडी मारूक.
माकड माकड
बापरे, किती किती फुटावर, जवळजवळ अ, पा- पाचशे फुटाच्या वरती उडी म, वरती चढलो हा झाडावर.
माकडीला वाकड
अरे उभं लटाकलो.
माकड.
मार पुढे पुढे उडी मार, बघूया चल. आयला केळडा रे.
गेला खालच्या खाली.
हा एक इकडे आहे बघा कुळकुळ्या.
ओ हॅलो.
हात दिसला पाहिजे, हात मारतो का?
ए परशा, ए परशा,
काय झालं, काय झालं?
कोणाक झाला?
बस कर.
अरे हैया हैये, ए, इकडे ये, इकडे ये, हैये हैये.
अरे मेला काय झालं? ए कशाला मेला हातवर का आकडी बिकडी आली काय?
अरे अर्चे आले, अर्चे, अरे अर्चे आले, अर्चे.
हे अर्चे, हे अर्चे, अगं इकडे बघ ना, अगं बघ की इकडे. अगं तुझ्यासाठी एवढा मी समुद्रातून पोहून इथपर्यंत आलो, आता कशाला भाव खातीस एवढा? अगं बघ की इकडे, परशाला तुझा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.